सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक न्यूजच्या दर्शकांना लागणाऱ्या दैनंदिन गोष्टी आणि इतर महत्त्वाच्या विषयांवर तज्ज्ञांचे मार्गदर्शन यावर नाशिक डायरी हे विशेष बातमीपत्र सुरू करण्यात आलेले आहे, ज्यामध्ये education, health, property, finance, shopping, क्रीडा, कला, साहित्य आदी विषयांचा समावेश आहे. 18 ते 40 वयोगटातील महिलांमध्ये PCODचे प्रमाण मोठ्या प्रमाणात आढळताना दिसत आहेत. हार्मोनल असंतुलन आणि चुकीची जीवनशैली यामुळे PCODचा त्रास जाणवतो. PCODमुळे मासिक पाळी अनियमित होते आणि गर्भधारणा होण्यासाठी अडथळा निर्माण होतो. अशावेळी योग्य स्त्रीरोग तज्ज्ञाचा सल्ला घेणं महत्त्वाचं ठरतं. तर आज आपण नाशिक डायरीमध्ये PCOD म्हणजे काय, कुठल्या वयोगटाला हा त्रास जास्त जाणवतो, PCODवर उपचार काय, सोबतच गर्भाशयाच्या गाठी औषधांनी बऱ्या होऊ शकतात का आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर रोखण्यासाठी लस उपलब्ध आहे का, याविषयी अधिक माहिती जाणून घेऊयात प्रसिद्ध स्त्रीरोग आणि प्रसूतीशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर जानकी महाजन माने यांच्याकडून. डॉक्टर जानकी माने 8 वर्षांपासून स्त्रीरोग आणि प्रसूतीशास्त्र तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी आतापर्यंत शेकडो रुग्णांवर यशस्वीपणे उपचार करून बाळाचे स्वप्न साकारले आहे.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर जानकी महाजन माने. मी स्त्री रोग आणि प्रसूतीशास्त्र तज्ज्ञ आहे. गेल्या 8 वर्षापासून मी नाशिकमध्ये प्रॅक्टिस करत आहे. सध्या मुक्ताई हॉस्पिटल येथे कार्यरत आहे. आज आपल्याकडे PCOD संबंधात काही प्रश्न विचारले गेले आहेत, त्याबद्दल आपण जाणून घेऊयात.
मॅडम, माझा प्रश्न असा आहे, PCOD म्हणजे नक्की काय? PCOD कुठल्या एज ग्रुपमध्ये होतो आणि त्यावर उपचार पद्धती काय आहे?
संजीवनी, खरंच खूप चांगला प्रश्न विचारला आहे. PCOD म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज. 18 ते 40 वर्ष वयोगटातील स्त्रियांमध्ये PCODचा त्रास असू शकतो. सध्याच्या काळामध्ये स्त्रियांमध्ये PCODचा आजार नक्कीच वाढताना दिसत आहे. PCOD हा बेसिकली हार्मोन्सच्या असंतुलनामुळे आणि चुकीची जीवनशैली अवलंबल्यामुळे होणारा आजार आहे. तर तुझा पुढचा प्रश्न असा होता की PCODला उपचार पद्धती आहे का? तर हो, PCODला उपचार पद्धती आहेत. फक्त व्यक्तिपरत्वे उपचार पद्धती निरनिराळ्या असू शकतात. जसे की एखादी स्त्री 18 ते 25 वयोवर्ष गटातील आहे, तिला PCOD आहे आणि गर्भधारणा ठेवू इच्छिते अशी स्त्री, आणि दुसरी म्हणजे 18 ते 25 वर्ष वयोगटातील स्त्री जिला PCOD आहे आणि तिला फक्त मासिक पाळीतील अनियमितता ही समस्या भेडसावत असेल, तर दोघी स्त्रियांना हार्मोनल ट्रीटमेंटची गरज असते.
दोघी स्त्रियांसाठी वापरण्यात येणारे हार्मोन्स, त्यांचे किती प्रमाण वापरावे आणि किती ड्युरेशनसाठी त्यांना हार्मोन्स द्यावे याचे व्यवस्थित प्लॅनिंग लागते.
मॅडम, गर्भाशयाच्या गाठी औषधोपचाराने बऱ्या होऊ शकतात का?
सारिका, तुझ्या प्रश्नाचे उत्तर आहे नाही. गर्भाशयाच्या गाठी औषधोपचाराने बऱ्या होऊ शकतात का, अशी शंका बरेच पेशंट माझ्याकडे घेऊन येतात. गर्भाशयाच्या गाठी काही विशिष्ट औषधोपचाराने विरघळू शकत नाही. गर्भाशयाच्या गाठींची साईज किती आहे, त्या एक्झॅक्टली कुठे उद्भवल्या आहेत, म्हणजे गर्भाशयाच्या सगळ्यात बाहेरच्या आवरणात, मधल्या आवरणात की सगळ्यात आतल्या आवरणात आहेत. त्याच्यानंतर गर्भाशयाच्या गाठींमुळे गर्भधारणा राहण्यासाठी काही प्रॉब्लेम येतो आहे का, किंवा त्या स्त्रीला मासिक पाळी दरम्यान खूप जास्त रक्तस्राव होणे, खूप जास्त पोटदुखीचा त्रास होणे अशा काही समस्या भेडसावत आहेत का, यावर गर्भाशयाच्या गाठींची ट्रीटमेंट ठरते. गर्भाशयाच्या गाठींना मोस्टली शस्त्रक्रिया, सर्जरी हाच ऑप्शन असतो.
गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर रोखण्यासाठी लस तयार करण्यात आलेली आहे असं ऐकण्यात आलेलं आहे, तर त्याबद्दल तुम्ही काय मार्गदर्शन करणार?
नुपूर, गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर रोखण्यासाठी दोन प्रकारच्या लस उपलब्ध आहेत. त्यांना HPV vaccines असेही म्हणतात. लसीकरणाचे वेळापत्रक व्यवस्थित फॉलो करणे खूप महत्त्वाचे आहे. 9 ते 14 वर्ष वयोगटातील मुलींना 2 डोसेस देण्यात येतात आणि 15 ते 45 वर्ष वयोगटातील स्त्रियांना 3 डोसेस देण्यात येतात. तर आज आपण PCOD बद्दलच्या समस्या, गर्भाशयाच्या गाठी आणि HPV वॅक्सिन्सबद्दल माहिती जाणून घेतली आहे. अजूनही तुमच्या मनात जर काही प्रश्न असतील तर या प्रोग्रामच्या माध्यमातून तुम्ही मला पुढच्या भागात विचारू शकता. धन्यवाद.
Ravi Kottewar, Nashik news, Nashik.